नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी रचलेल्या घोरकष्टोद्धरण स्तोत्राच्या सर्व श्लोकांचा अर्थ आपण एक जुलैपासून जाणून घेणार आहोत. या स्तोत्राची थोडक्यात पार्श्वभूमी आज मी आपणास सांगणार आहे. वासुदेवानंद सरस्वती यांचा एकविसावा चातुर्मास इसवी सन एकोणीसशे अकरा रोजी कुरुगड्डी म्हणजे कुरवपूर येथे संपन्न झाला. त्यावेळी कोल्हापूरचे श्री शेषो कारदगेकर हे त्यांच्या दर्शनासाठी आले होते. त्यांना संतती नव्हती आणि बरंच कर्ज होतं, म्हणून त्यांनी त्यासाठी श्री स्वामी महाराजांना प्रार्थना केली. त्यावेळी स्वामी महाराजांनी दत्तगुरूंना वंदन करून कारदगेकर यांच्या पत्नीच्या ओटीत प्रसादाचा नारळ घातला आणि संतती होईल व कर्ज फिटेल असा आशीर्वाद दिला. त्यानंतर कारदगेकर यांना पुढे एक मुलगा एक मुलगी अशी दोन अपत्य झाली, कर्जही फिटलं. आणि त्यानंतर श्री शेषो कारदगेकर पुन्हा एकदा टेंबेस्वामी महाराजांकडे आले आणि त्यांनी महाराजांना प्रार्थना केली की माझ्याप्रमाणेच सर्व लोकांचे कष्ट निवारण व्हावेत म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांचा धावा करता येईल असं एखादं स्तोत्र सर्वांसाठी करून द्या. त्यानंतर श्री स्वामी महाराजांनी घोरकष्टोद्धरण स्तोत्राची निर्मिती केली. अतिशय प्रभावी असं हे अतिशय मंगलमय स्तोत्र. काहीजण त्याचा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा असा पाठ करतात आणि त्यांचं ऐहिक आणि पारलौकिक कल्याण होतं. माझी सर्व दत्तभक्तांना विनंती आहे की आपल्या रोजच्या पठणात हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र नित्य असावं आणि या स्तोत्राचा अर्थ जाणून घेण्यासाठी माझा व्हॉट्सअप ग्रुप आपण जरूर जॉईन करा. या पोस्टमध्ये मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.